नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी खूप सोपा व सुंदर मराठी निबंध. छत्रपती शिवाजी महाराज हे भारतीय इतिहासातील तेजस्वी, पराक्रमी आणि दूरदृष्टी असलेले महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ला येथे झाला. त्यांच्या आई जिजाबाई यांनी त्यांच्यावर संस्कारांची आणि धर्मनिष्ठेची भक्कम पायाभरणी केली, तर वडील शहाजीराजे भोसले यांच्याकडून शौर्य आणि रणनीतीचे धडे मिळाले. लहानपणापासूनच शिवाजी महाराजांमध्ये स्वराज्याची ज्वाला प्रज्वलित झाली होती. त्या काळी देशावर परकीय सत्तेचे वर्चस्व होते. सामान्य जनतेवर अन्याय आणि अत्याचार होत होते. हे पाहून शिवाजी महाराजांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा निर्धार केला. त्यांनी तोरणा, राजगड, प्रतापगड असे अनेक किल्ले जिंकून स्वराज्याचा पाया भक्कम केला. त्यांच्या धैर्य, चातुर्य आणि गनिमी काव्याच्या तंत्रामुळे शत्रूही थरथर कापत. शिवाजी महाराजांचे व्यक्तिमत्व केवळ युद्धकौशल्यापुरते मर्यादित नव्हते. ते न्यायप्रिय, प्रजावत्सल आणि धर्मनिरपेक्ष होते. त्यांच्या राज्यात सर्व धर्मांना समान सन्मान होता. स्त्रियांचा सन्मान राखणे, शत्रूंच्या स्त्री मुलांवर अन्याय न करणे, मंदिर, मशीद यांचा आदर राखणे अशा अनेक उदात्त तत्त्वांवर त्यांनी राज्यकारभार चालवला.
त्यामुळेच जनता त्यांना राजा नव्हे तर राजाधिराज मानत होती. इसवी सन 1674 मध्ये रायगड किल्ला येथे त्यांचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला आणि ते छत्रपती म्हणून गौरवले गेले. त्यांनी सुसंघटित प्रशासन, मजबूत नौदल आणि शिस्तबद्ध सेना उभी केली. त्यांच्या दूरदृष्टीमुळे मराठा साम्राज्याची भक्कम पायाभरणी झाली. शिवाजी महाराजांचे जीवन हे पराक्रम, शौर्य, संयम आणि आदर्श नेतृत्व यांचे अद्वितीय उदाहरण आहे. त्यांनी अन्यायाविरुद्ध
उभे राहण्याची आणि स्वाभिमानाने जगण्याची प्रेरणा दिली. त्यांच्या विचारांमध्ये राष्ट्रप्रेम, प्रजेसाठी करुणा आणि धर्मनिष्ठा यांचा सुंदर संगम दिसून येतो. आज 19 फेब्रुवारी हा दिवस शिवजयंती म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शाळा, महाविद्यालयांत निबंध, भाषण, सांस्कृतिक कार्यक्रम यांचे आयोजन केले जाते. या दिवशी आपण त्यांच्या आदर्शाचे स्मरण करून स्वराज्य, स्वाभिमान आणि कर्तव्यपरायणतेची शपथ घेतो. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नव्हे तर संपूर्ण भारताचे प्रेरणास्थान आहेत. त्यांच्या पराक्रमाची गाथा इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरलेली आहे. त्यांच्या आदर्शाचा अवलंब करून आपणही प्रामाणिकपणे कर्तव्य पार पाडले तर तीच त्यांच्या स्मृतीस खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.